श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे बारा, बोधवचने परमार्थ यातील पुढील एकतीस नंबर. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे. बत्तीस. परमार्थामध्ये वर्ग एकच आहे, त्यामध्ये नंबर मात्र लावलेले आहेत. तेहतीस. अपेक्षा न करणे हे परमार्थाचे बीज आहे. चौतीस. जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमासी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे, त्यापासून साधनाला जोर येईल. पस्तीस. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर या कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर अवलंबून आहे. छत्तीस. परमार्थाला दुसऱ्याची गरजच नाही, मग दुसरा कोणी आपला परमार्थ बिघडवील कसा? जगात जे आहे ते सर्व चांगलेच आहे, आपणच बरे नाही. सदोतीस. आपल्याला आपल्या जगण्याचा हेतू जोपर्यंत माहीत नाही तोपर्यंत आपले ध्येय कसे ठरणार? परमार्थ साधणे हा आपल्या जन्माचा हेतू आहे. अडोतीस. कोणत्याही जातीतला, देशातला किंवा धर्मातला मनुष्य असो, तो भगवंताच्या प्राप्तीसाठीच म्हणजेच परमार्थासाठीच जन्माला आला आहे. आकाश हे सर्वांना सारखे आहे, त्याचप्रमाणे मानवजन्माचे ध्येय हे सर्वांना सारखे आणि एकच आहे. एकोणचाळीस. प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून आनंदाचा म्हणजे परमार्थाचाच अभ्यास करीत आहे. प्रत्येकाला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासाठी त्याची खटपट चालू आहे. इतकेच नव्हे तर नास्तिकसुद्धा आनंदमय होण्यासाठीच देव नको असे म्हणतो. चाळीस. आपण स्वतःच्या मुलाला जसे प्रेमाने घेतो तसा परमार्थ करावा आणि आपण दुसऱ्याच्या मुलाला जसे घेतो तसा प्रपंच करावा. एक्केचाळीस. एकीकडून मनाचे संयमन आणि दुसरीकडून भक्तीचा जोर असला की परमार्थ लवकर साधतो. बेचाळीस. परमार्थामध्ये मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे. त्रेचाळीस. प्रपंचातल्या सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आड येतात. आपण रस्त्यामधून चाललो असताना एखादे अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय, किंवा मिरची मिरच्यांचे दुकान पाहून थांबलो काय? रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्ही घातकच ठरतात नाही का? चव्वेचाळीस. उगीच कोणाच्या नादी लागू नका. परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे ते नीट समजावून घ्या आणि मग त्या मार्गाने जा. कोणाला फसू नका, कारण स्वतः फसणे हे जगाला फसवण्या इतकेच पाप आहे.
पंचेचाळीस. एखाद्या रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते, कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. पण ताप गेल्याशिवाय शक्तीचे औषध उपयोगाचे नाही, तसे अवगुण गेल्याशिवाय साधन आपली सुधारणा करीत नाही. सेहेचाळीस. परमार्थ ही एक कठीण शिकारच आहे. शिकार अशी मारली पाहिजे की आपल्या मीपणाला मारून आपण जिवंत राहिलो पाहिजे. आपल्याला नको तेवढेच गळून पडले पाहिजे. सत्तेचाळीस. हृदयी ठेवावा राम, मुखी सदा त्याचे नाम, हातात असावे प्रपंचाचे काम, हेच खरे परमार्थाचे वर्म समजावे. अठ्ठेचाळीस. परमार्थ अगदी सोपा आहे, पण तो योग्य मार्गाने केला पाहिजे. एखादी गाठ सोडवण्यासाठी कोणती दोरी ओढायची हे माहिती पाहिजे, नाहीतर जास्तच गुंतागुंत होते. तसेच परमार्थाचे आहे. एकोणपन्नास. परमार्थामध्ये मिळवण्यापेक्षा मिळवलेले टिकवणे हे फार कठीण आहे. पन्नास. परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल. त्या माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारण उरणार नाही. एक्कावन्न. प्रपंच हा मुळात चांगला नाही आणि वाईटही नाही. आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो सुखदुःख देतो. ही आसक्ती काढणे याचे नाव परमार्थ होय. बावन्न. व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नाही, म्हणून परमार्थात मानसपूजेत पहिल्याने मी आणि परमात्मा अशा द्वैताने सुरुवात करावी लागते. त्रेपन्न. परमार्थाला अगदी स्वतःपासूनच सुरुवात करायची असते. चोपन्न. एकादशी म्हणजे अकरा, म्हणजे एकावर एक, म्हणजे एकच एक होय. द्वैतामध्ये दुःख आहे तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे. आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल. एकच आकडा पुष्कळ वेळा लिहिला तरी तो एकच असतो. त्याचप्रमाणे हे जगत पुष्कळ भासले तरी ते एकच आहे. प्रपंचाच्या दाही दिशा आहेत, पण परमार्थाची मात्र एकच दिशा आहे. आपण तिच्याकडे लक्ष लावावे. पंचावन्न. परमार्थाची काळजी करू नये, ती काळजीच प्रगतीच्या आड येते. मुलाचे वय वाढू लागले की सर्व अवयव जसे प्रमाणात आपोआप वाढतात, तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे. छप्पन्न. परमार्थ म्हणजे बावळटपणा कसा असेल? अनेक बुद्धिमान आणि विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचे असते तेथे बावळटपणाला वाव नाही. सत्तावन्न. परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अगदी अडाण्यासारखा तरी करावा, पण अर्ध आपण अर्धवट आहोत. अर्धवट म्हणजे सगळे न कळलेले असून आपल्याला ते कळले आहे असे वाटणे. अशा माणसाला शंका फार आणि त्यांचे समाधान करणेही फार कठीण जाते. अठ्ठावन्न. आपण साधन करीत असता आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये. समजा आपण आपल्या परसात एक झाड लावले आणि ते किती वाढले आहे हे पाहण्यासाठी रोज त्याच्या मुळ्या उपटून पाहू लागलो तर ते झाड वाढेल का? अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे. एकोणसाठ. परमार्थाला डोके शांत पाहिजे. एका गृहस्थाला सगळीकडे रामाची मूर्ती दिसू लागली, झाले. त्याला वाटले की देव आपल्याला भेटला. पण हे काही खरे भगवंताचे दर्शन नाही. तो सर्व ठिकाणी आहे अशी भावना झाली पाहिजे. साठ. परमार्थ हा साखरेसारखा आहे. तो खेळात आणि प्रपंचात सुद्धा गोड आहे. आपण साखरेचे कारले जरी केले तरी ते खायला गोडच लागते. तसे प्रपंचात सुद्धा परमार्थ केला तर तो गोडच असतो. एकसष्ट. परमार्थाची वाट सरळ आहे. प्रपंचाचा रस्ताच डोंगराळ असून काट्याकुट्यांचा आहे. बासष्ट. मनुष्याला परमार्थ किती साधला आहे हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येते. त्रेसष्ट. ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्याचा प्रपंचच परमार्थ होतो. ज्याचा पाठीराखा अभिमान आहे तो प्रपंच समजावा. चौसष्ट. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. पासष्ट. परमार्थामध्ये अधिकार कोणी कोणाला देऊन येत नसतो. आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो. सहासष्ट. आपला प्रपंच हा परमार्थाच्या सोयीसाठी असायला पाहिजे, पण याच्या उलट आपण आपला परमार्थच मुळी आपल्या प्रपंचाच्या सोयीसाठी केला आहे. कुंपणाने शेतच खाऊन टाकल्यासारखे झाले आहे. शेताला कुंपणाची जरूर आहे, नाहीतर ढोरे आत येतील हे खरे, पण ते बेसुमार वाढले की शेताचे नुकसान झाले असे समजावे. सदुसष्ट. स्वार्थ सुटताना पहिल्याने मनुष्य व्यवहाराच्या चौकटीत बसणार नाही. जो येईल त्याला तो आपलाच म्हणेल, पण परमार्थ मुरला की तो व्यवहार बरोबर करूनही शिवाय निस्वार्थी राहील. अडुसष्ट. परमार्थामध्ये उपाधी मुळीच नाही. उपाधी नाही म्हणजे किती नाही, तर मी सुद्धा तेथे नाही. प्रपंच हा द्वैत आहे, त्याचे अवडंबर मोठे असणारच. एकोणसत्तर. चित्ताच्या स्थिरतेशिवाय काहीही करून उपयोग नाही. ध्येय सत्य असल्याखेरीज चित्ताची स्थिरता होत नाही, पण सत्य अशा ध्येयावर अगोदर श्रद्धा पाहिजे. प्रपंचात जशी प्रेमाची गरज आहे तशी परमार्थात श्रद्धा पाहिजे. समुद्राचा तरंग असतो, तरंगाचा समुद्र असतो असे नव्हे. देव माझा आहे असे म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असे म्हणावे, म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते.
सत्तर. आपल्या देहाची वाढ जशी आपल्याला नकळत होते तशी आपली पारमार्थिक उन्नती आपल्याला नकळत झाली पाहिजे. ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव जास्त असतो. एकाहत्तर. भगवंतावर अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ होय. बहात्तर. ज्याने व्यवहार तपासून केला त्याला परमार्थ साधलाच. त्र्याहत्तर. कायद्यामध्ये सज्ञान होण्याची मर्यादा आहे, पण परमार्थात ती नाही. एखादा मरेपर्यंत अज्ञानी राहू शकेल किंवा उपजतच ज्ञानी असेल. चौऱ्याहत्तर. प्रपंच हा परमार्थाच्या आडकाठीसाठी नाही, तो त्यासाठीच आहे. पंच्याहत्तर. व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते, तसे परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते. शहात्तर. परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी माणूस सुखात असताना होत नाही. ते सुख शेवटी दुःखात लोटते. सत्याहत्तर. परमार्थ हे एक शास्त्र आहे, त्यामध्ये सुसूत्रपणा आहे. पुढे आहे साधक ही बोधवचने, ती आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.